तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
जिल्हा परिषद बुलढाणा व पंचायत समिती जळगाव जामोद अंतर्गत जिल्हा परिषदेच्या उर्वरित वीस टक्के शेष निधीच्या माध्यमातून तीस जुलै रोजी पंचायत समिती कार्यालय जळगाव जामोद येथे नुकतेच मागासवर्गीय महिला बचत गटांना कॅटरिंग साहित्याचे वितरण जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते करण्यात आले. याबाबत उद्देशित मागासवर्गीय महिला बचत गटांना व्यवसायाच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी कॅटरिंग साहित्याचे वितरण हे एक सकारात्मक पाऊल ठरणार आहे. महिला बचत गटांनी स्वतंत्रपणे आपला व्यवसाय उभा करावा, स्वयंपूर्ण व्हावे, महिलांची आत्मनिर्भरतेकडे वाटचाल व्हावी या दृष्टीने हा उपक्रम अत्यंत उपयोगी असल्याचे प्रतिपादन याप्रसंगी आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी व्यक्त केले. समाजातील मागासवर्गीय महिलांना आर्थिक आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी विविध योजनांच्या माध्यमातून सातत्याने प्रयत्न केले जात असून हा उपक्रम महिलांच्या प्रगतीसाठी महत्त्वपूर्ण ठरेल असा विश्वास यावेळी आमदार कुटे यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमासाठी जळगाव जामोद पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप मोरे यांच्यासह महिला बचत गटांच्या प्रतिनिधी, पंचायत समितीचे कर्मचारी यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, जळगाव.